नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहोत संख्या व संख्या पद्धती हा अंकगणिताचा टॉपिक्स आणि या टॉपिकच्या अगोदर आपण स्वाध्याय 1.1 घेतलेला आहे. आज आपण बघणार आहोत स्वाध्याय 1.2. ज्यांनी स्वाध्याय 1.1 बघितला नसेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तो बघून घ्यायचा आहे, कारण त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या टॉपिक्सकडे येऊया. स्वाध्याय 1.2. तर स्वाध्याय 1.2 मधला पहिला प्रश्न बघूया. तर बघा, स्वाध्याय 1.2 मधला पहिला प्रश्न आहे की 17, 8, 21, 13, 41, 2, 27, 31, 51 या संख्यांपैकी मूळ संख्यांची बेरीज आहे. म्हणजे या संख्यांपैकी कोणती मूळ संख्या आहे हे महत्त्वाचं आहे. मग ऑलरेडी आपण मूळ संख्या घेतलेला आहे, समसंख्या घेतलेला आहे, विषम संख्या घेतलेला आहे, म्हणजे संख्या व संख्या पद्धती या टॉपिकचा आपण बेसिक घेतलेला आहे. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांच्यासाठी त्या व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, त्यांनी तो आधी व्हिडिओ बघून घ्यायचा आहे, नंतर इथं यायचा आहे. ठीक आहे. बघा, या संख्यांपैकी मूळ संख्यांची बेरीज आहे. म्हणजे मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्येला 1 व ती संख्या यांनीच भाग जातो, दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही, बरोबर आहे. मग बघा, या संख्यांपैकी मूळ संख्यांची बेरीज आहे, म्हणजे यामधली मूळ संख्या कोणती कोणती आहे बघा, 17 ही मूळ संख्या आहे, 8 ही मूळ संख्या आहे का नाही, 2ने भाग जातो, 4ने जातो. 21 ही मूळ संख्या आहे का नाही आहे, 7ने जातो, 3ने जातो. 13 ही मूळ संख्या आहे. त्यानंतर 41 ही मूळ संख्या आहे. त्यानंतर कुठली येईल, 2 ही मूळ संख्या आहे. त्यानंतर काय येईल, 31 ही मूळ संख्या आहे. 51 मूळ संख्या आहे का नाही, म्हणजे मूळ संख्या कोणत्या आहे त्याच्यातल्या, 17, 13, 41, 2, 31. 17, 13, 41, 2, 31 यांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. करा बेरीज, 1 अधिक 2 3, 3 आणि 1 4, 4 आणि 3 7, 7 आणि 7 14, 14 4 हातचा आला 1, 1 अधिक 3 4, 4 आणि 4 8, 8 आणि 1 9, 9 आणि 1 10, बेरीज किती येईल 104. बघा ऑप्शनमध्ये कुठं 104 आहेत, सी आहे, म्हणजेच पहिल्याचं उत्तर काय आलेलं आहे, सी आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? 2019मध्ये हा प्रश्न येऊन गेलेला आहे. 0 ही विषम संख्या आहे. 0 ही विषम संख्या आहे का नाही, मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, 0 ही विषम संख्याही नाही, मूळ संख्याही नाही आणि समसंख्यासुद्धा नाही आहे. 0 ही समसंख्या आहे नाही आहे. 0 ही मूळ संख्या आहे नाही आहे, म्हणजे डी नंबरचं उत्तर बरोबर येईल.
0 ही विषम संख्याही नाही आणि समसंख्याही नाही. ऑलरेडी हा जशी तशी लाईन आपण ऑलरेडी घेतलेली आहे. हा प्रश्न 2019मध्ये येऊन गेलेला आहे. एवढा सोपा प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारलेला होता की 0 ही विषम संख्याही नाही आणि समसंख्याही नाही आहे. ठीक आहे, म्हणजे दुसऱ्याचं उत्तर काय आलं? डी आलं. पुढचा प्रश्न आपण बघूया. 3ची दर्शनी किंमत आणि 36,890 या संख्येतील 3ची स्थानिक किंमत यातील फरक किती? फरक काढा म्हटलेला आहे, बरोबर आहे. मग आता दर्शनी किंमत म्हणजे जो अंक आहे तो जसाच्या तसा आणि स्थानिक किंमत म्हणजे जो त्या ठिकाणी आहे त्या स्थानावरून त्याची किंमत, हे ऑलरेडी आपण घेतलेलं आहे. ठीक आहे, तर बघा 36,890मध्ये 3 जो अंक आहे कोणत्या स्थानी आहे बघा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, म्हणजे या 3ची स्थानिक किंमत किती होईल? 30,000, बरोबर ना. 3 गुणिला 10,000 30,000. आणि या 3ची दर्शनी किंमत तीच राहते, कोणत्याही संख्येची दर्शनी किंमत तीच असते. म्हणजे 30,000मधून जर 3 गेले तर सरळ सरळ उत्तर येईल 29,997. वजाबाकी तुम्ही करून बघा. म्हणजे या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय आलं आपलं? 29,997, बी. ठीक आहे, बी उत्तर आलेलं आहे. लॉक करून टाका बी उत्तर. ठीक आहे, तुम्ही वजाबाकी करून बघा, तोंडी उत्तर निघते ते काय एवढं कठीण नाही आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. 33 आणि 97 यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे? काय खरे आहे, खोटं नाही विचारलं, खरं म्हणजे काय? सत्य आहे. आता 33 आणि 97 बघा, 33ला 11ने भाग जातो म्हणजे ही संयुक्त संख्या आहे आणि 97 काय आपली मूळ संख्या आहे, बरोबर आहे. पहिलं ऑप्शन त्यांनी म्हटलं आहे दोन्ही मूळ संख्या आहेत, नाही चालणार. ठीक आहे, दुसरं ऑप्शन म्हटलं दोन्ही सहमूळ संख्या आहेत, कारण 33 आणि 97ला एकनेच भाग जातो, दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही दोन्ही संख्यांना. आणि सहमूळ संख्या म्हणजे काय, हे आपण संख्या व संख्या पद्धतीच्या बेसिक या टॉपिक्समध्ये घेतलेलं आहे की ज्या दोन संख्यांना फक्त एकनेच भाग जातो, दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही. म्हणजे 33ला एकनेच भाग जातो आणि 97ला सुद्धा एकनेच भाग जातो, दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही. दोन्ही संख्याला एकाच संख्येने भाग गेला पाहिजे, त्या सहमूळ संख्या असतात. मग 33 आणि 97ला एक सोडून कोणत्याही संख्येने भाग जात नाही, म्हणजेच त्या सहमूळ संख्या आहेत, म्हणजे उत्तर येईल आपलं बी. आता तिसरं चेक करू, दोन्ही 11ची गुणते आहेत, 11ची गुणिते आहेत. गुणिते म्हणजे काय, 11ने भाग जातो. 33ला 11ने भाग जातो पण 97ला जातो का? नाही, म्हणजे सी सुद्धा उत्तर चुकलेलं आहे. दोन्ही समसंख्या आहेत. समसंख्या म्हणजे काय, संख्येच्या एका स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असले पाहिजे, आहे का? नाही आहे. एका स्थानी 7 आहे, 3 आहे, नाही आहे, म्हणजे हे पण उत्तर नाही आहे. म्हणजे उत्तर काय येईल, दोन्ही सहमूळ संख्या आहेत. चौथ्या नंबरचं उत्तर काय आलं, बी. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते? बघा सरळ सरळ याचं उत्तर आहे ए 0. शून्याची स्थानिक किंमत शून्यच राहील आणि शून्य कोणत्याही ठिकाणी असू द्या, समजा असं लिहिलं, या शून्यची किंमत स्थानिक किंमत शून्यच राहणार. शतकस्थानी आहे, 0 गुणिला 100 केलं तर उत्तर शून्यच येईल. इथलं जर केलं तर एकक दशक शतक हजार 10,000 स्थानी आहे, म्हणजे 0 गुणिला 10,000 जर केलं तर याचं उत्तरसुद्धा शून्यच येईल. आणि कोणत्याही संख्येची दर्शनी किंमत तीच असते. म्हणजे असा कोणता अंक आहे, हा पेपरमध्ये येण्यासारखा प्रश्न आहे, याला तुम्ही फिट करून टाका. असा कोणता अंक आहे की 0 त्याची, असा अंक जो आहे 0 त्याची दर्शनी व स्थानिक किंमत काय असते, कधी पण सारखीच असते कोणत्याही संख्येमध्ये. ठीक आहे, शून्यची दर्शनी आणि स्थानिक किंमत कोणत्याही संख्येमध्ये सारखीच असते. या प्रश्न मला तर असं वाटतं की पेपरमध्ये येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, पुढे आपण पुढचा प्रश्न बघूया. 4, 5, 0 आणि 3 या अंकापासून बनणारी सर्वात लहान 5 अंकी संख्या कोणती? 4, 5, 0 आणि 3 अंक किती आहेत बघा, 1, 2, 3, 4, 4च अंक आहेत. या अंकांपासून बनणारे सर्वात लहान 5 अंकी संख्या म्हटली, सर्वात लहान 5 अंकी संख्या म्हटली, संख्या कोणती असं त्यांनी म्हटलेलं आहे. बघा आता अंक पुनरावृत्त होऊ शकतात ही सुद्धा म्हटलं, अंकांची पुनरावृत्ती होऊ शकते. मग आपल्याला माहीत आहे लहान संख्या काढण्यासाठी सर्वात लहान अंक पहिले घ्यायचा. मग 4, 5, 0, 3 या तर 4च अंक आहेत. मग त्यांनी काय म्हटलं, अंक पुनरावृत्ती होऊ शकतो. मग याच्यामध्ये सर्वात लहान अंक 0 आहे, 0 आपण सुरुवातीला घेऊ नाही शकत. मग याच्यामधला सर्वात लहान अंक 3 सुरुवातीला घेतला, 3 नंतर 0 घेतला, आपल्याला 5 अंकी संख्या पाहिजे म्हणून परत 0 घेतला, 0 नंतर त्याच्यापेक्षा मोठी संख्या घेतली 4 आणि त्याच्यापेक्षा मोठी संख्या घेतली 5, म्हणजे उत्तर किती आलं 30,045, म्हणजेच सहाव्याचं उत्तर आलेलं आपलं बी. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणतेही विधान सत्य आहे. आता नैसर्गिक संख्या मी घेतलेलं नाही आहे तुमचं, पण नैसर्गिक संख्या म्हणजे काय हे आधी समजून घ्या. नैसर्गिक संख्या म्हणजे ज्यांचा वापर आपण दैनंदिन व्यवहारामध्ये करतो त्या संख्यांना आपण नैसर्गिक संख्या असं म्हणतो. मग दैनंदिन व्यवहारामध्ये आपण कधीच म्हणत नाही की 0 रुपयाची वस्तू द्या किंवा -5 रुपयाची वस्तू द्या किंवा -10 रुपयाची वस्तू द्या, ऋण 10 रुपयाची वस्तू द्या, असं म्हणत नाही की 0 रुपयाचा पेन द्या. सुरुवात होते आपली 1पासून, मग 1पासून तर ते अनंतपर्यंत जाते. म्हणजे असा संख्या ज्यांचा दैनंदिन व्यवहारामध्ये वापर होतो त्या नैसर्गिक संख्या असतात. आणि नैसर्गिक संख्या सुरुवात होते 1पासून, म्हणजे 1पासून ते अनंतपर्यंत संख्यांना आपण काय म्हणतो, नैसर्गिक संख्या म्हणतो, बरोबर आहे. आता एन म्हणजेच नैसर्गिक संख्या, ठीक आहे. एन म्हणजे काय, Natural Number, नैसर्गिक संख्या, बरोबर आहे. तर बघा ए दिलेला त्यांनी, एनचा वर्ग हा मोठा असतो एनच्या घनापेक्षा. समजा 2चा वर्ग केला आपण, हा मोठा असेल 2च्या घनापेक्षा, राहील का, राहील का बघा बरं. 2चा वर्ग 4 आणि 2चा घन किती येते 8, मोठा राहील का, नाही. हे उत्तर आपलं चुकलेलं आहे. इथं बघा एनचा घन हा मोठा असतो एनच्या वर्गापेक्षा, हे राहील 8 आणि 2, समजा 2चा घन केला तर 8 येईल आणि 2चा वर्ग केला तर 4 येईल, बरोबर.
आणि पुढे एनचा वर्ग मायनस एनचा घन हा मोठा राहील शून्यपेक्षा. याचं उत्तर -1 -1 किंवा -2 जे पण येईल मायनसमध्ये उत्तर येईल याचं, आहे ना, कारण एनचा वर्ग केला म्हणजे 2चा वर्ग केला तर 4, मायनस 2चा घन केला तर 8, याचं उत्तर काय येईल -4. -4 शून्यपेक्षा मोठा राहील का रे? नाही राहणार, म्हणजे हे पण उत्तर येणार नाही. आणि डी आहे, डी एन, एन म्हणजे नैसर्गिक संख्या ही मोठी राहणार शून्यपेक्षा, बरोबर आहे, कारण शून्यपेक्षा मोठी असली पाहिजे 1पासून तर अनंतपर्यंत, म्हणजे शून्यपेक्षा मोठी असली पाहिजे, म्हणजे याच्यामधलं परफेक्ट उत्तर येते डी, म्हणजेच एन जी असते नैसर्गिक संख्या हे कधीही शून्यपेक्षा मोठे असतात. हा परीक्षेमध्ये प्रश्न येण्यासारखा आहे, हा सुद्धा इम्पॉर्टंट क्लिक करून ठेवा. तसेच सर्व प्रश्नांची प्रॅक्टिस करणं गरजेचे आहे, कारण मॅथ्स हा विषय प्रॅक्टिसचा आहे, हा फक्त पाहून सॉल्व्ह होत नाही. प्रत्येक उदाहरण तुम्ही प्रत्यक्ष सॉल्व्ह केलं पाहिजे आणि तशा टाईपच्या उदाहरणाची तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली पाहिजे. आपण अशा टाईपचे म्हणजे प्रत्येक आपला टॉपिक एकदा मॅथ्सचा क्लिअर होईल ना, तर आपण प्रत्येक टाईपवरचे प्रत्येक धड्यामधले प्रत्येक चॅप्टरमधले वेगवेगळ्या टाईपचे आणखी कमीत कमी म्हणजेच एका धड्यामधले आपण 50 प्रश्न घेतो तर आपण जास्तीत जास्त 50 ते 100 प्रश्न एका धड्यामधले त्या टाईपवरचे वेगवेगळ्या तऱ्हेने घेण्याचे प्रयत्न आपण करणार आहोत. त्याआधी आपण पहिले मॅथ्सचा सिलेबस कंप्लीट करू, नंतर आपली पुढचा जो महिना आहे पुढच्या महिन्याच्या बहुतेक 15-16 तारखेपर्यंत क्लिअर झाला पाहिजे आपला सिलेबस, किंवा पुढचा महिना कंप्लीट करू. ऑक्टोबरपर्यंत आपला मॅथ्सचा सिलेबस जर कंप्लीट झाला तर नोव्हेंबरमध्ये आपण प्रयत्न करूया की जास्तीत जास्त कसे मॅथ्सचे पुढे वेगवेगळ्या तऱ्हेचे तुम्हाला या या टॉपिकचे वेगवेगळ्या टॉपिकचे कसे जास्तीत जास्त उदाहरणं सॉल्व करून घेता येतील त्यासाठी मी प्रयत्न करणार आहो. आणि त्यासाठी आपण टेलिग्राम चॅनलवरती टेस्टसुद्धा घेणार आहोत, हेच तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि लोकांना जास्तीत जास्त शेअर करा हे चॅनल आणि लाईक करत चला. आणि जे पण प्रश्नाचं तुम्हाला दिला आहे होमवर्कसाठी त्याचं उत्तर तुम्ही सॉल्व करून त्याचं उत्तर तुम्ही मध्ये कमेंट बॉक्समध्ये टाकत चला, ठीक आहे. अशा तऱ्हेने आपण स्वाध्याय 1.2 घेतलेला आहे. यानंतर आपण स्वाध्याय 3.1.3 घेणार आहोत, तो पुढच्या लेक्चरमध्ये आपण बघूया. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.